मुळात मी व्यवसाय जो करतो ना, तो व्यवसाय करत असताना मी इतर भाषिक लोकांबरोबर पण करतो. पण उद्यमी महाराष्ट्र किंवा ही जी चळवळ मी चालू केली आहे, या चळवळीमध्ये मराठी माणूस साठीच लिमिटेड आहे. कारण व्यवसाय करताना मी असं नाही म्हणत की मला जर एखादं प्रोडक्ट हवं आहे किंवा मला एखादा कोण माझ्याकडनं प्रोडक्ट विकत घेत आहे तर तो गुजराती असेल तर मी देणार नाही, असं नाही म्हणत मी व्यवसाय म्हणून. पण हे जे मी करतो हे मराठी माणसासाठीच करायचं आहे, कारण इतर राज्यांमध्ये, इतर कम्युनिटीजमध्ये त्यांची त्यांची एक लॉबी झालेली आहे. आज महाराष्ट्रामध्ये गुजराती, मारवाडी, ऑफकोर्स मी काय त्यांच्याबद्दल काय वाईट बोलण्याचं नाही कारण, पण गुजराती, मारवाडी, पंजाबी या प्रत्येकाने एक आपापली लॉबी बनवली आणि प्रत्येकजण आपल्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. मी खूप रेअरली बघितले की एखादा गुजराती व्यावसायिक त्याच्याबरोबर पार्टनर किंवा त्याच्याकडे कामाला माणूस पहिला प्रेफरन्स त्यांच्या कम्युनिटीच्या लोकांना देतो. ह्याचं कारण की त्याला मराठीबद्दल द्वेष हे नाहीये, पण याचं कारण हे की त्याला त्याच्या भाषेबद्दल, त्याच्या जातीबद्दल, त्या समाजाबद्दल अभिमान आहे. म्हणजे एक बघितलं गेलंय की मुस्लिम कम्युनिटीमध्ये जर एखाद्या व्यक्तीनी शूजचं दुकान टाकलं तर ते लोक ठरवतात की आपण एकत्रितरित्या आपल्याला जर बूट घ्यायचे असतील तर आपल्याच माणसाच्या दुकानातनं घ्यावे. हे आपल्या मराठी माणसांकडे बघितलं होत नाही शक्यतो. सो ते एक मानसिकता उभी करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी मी काम करतो. पण त्याचा त्रास होतो मला, माझ्या व्यवसायामध्ये पण होतो, किंवा लोकांचे कमेंट्स येतात की तुम्ही काय म्हणतात द्वेष करता इतर भाषा. माझा द्वेष असण्याचं कारणच नाही, मी माझ्या समाजासाठी काम करतो. मी दुसऱ्याची रेघ पुसायचा प्रयत्न नाही करत, मी माझ्या भाषेची, माझ्या महाराष्ट्राची रेघ मोठी करायचा प्रयत्न करतो.